आज आहे संकट चतुर्थी. शाबूसोबत काहीतरी गोड खावे असे कायमच वाटत असते सगळ्यांना. शाबूची खीर सारखं सारखं कशाला करायची म्हणून मी आज काहीतरी वेगळे करायचे ठरवले.
गूळ छान असं विरघळेल एवढे थोडेसे पाणी घेतले आणि एक वाटी गूळ घेतले आणि बघू शकता कशा पद्धतीने मी गूळ मिक्स करून घेत आहे ते. आणि गॅस हा मंद आचेवरच ठेवलेला आहे. गूळ हा विरघळून घ्यायचा नाही तर थोड्या प्रमाणात छान असा शिजवून देखील घ्यायचा आहे. बघा, गूळ छान असा शिजलेला आहे. आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचे काप केलेले आहे ते शेंगदाणे यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर छान असं मिक्सअप करून घेऊयात. गूळ छान असा शिजलेला आहे हे ओळखण्यासाठी काय करायचे तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचे आहे आणि कढईमध्ये शिजत असलेला थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बुडवून गोळी होती का ते पाहायचे आहे. पसरटसर असे ताट घ्यायचे आहे किंवा पोळपाट घ्यायचे आहे, त्याला तुपाने ग्रेसिंग करून घ्यायचे आहे. शिजलेल्या गुळाचे आणि शेंगदाण्याचे छान असे बॅटर ओतून द्यायचे आहे. थोडंसं याला पसरट करायचे आहे आणि त्यानंतर थोड्या प्रमाणात गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. हे बॅटर पूर्णपणे गार व्हायच्या आधी वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने छान अशा वड्या तयार होतात. ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. गणपती बाप्पा मोरया.